नमस्कार, सोनीज किचन अँड व्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, गणपती बाप्पाचे आगमन लवकरच होत आहे आणि प्रत्येक घरात लगबग चालू असते मोदक बनवण्याची, डेकोरेशनची. तर आज मी तुमच्यासोबत अगदी सोप्या पद्धतीने इन्स्टंट असे झटपट असे इथं हे मोदक तयार करून दाखवणार आहे. अगदी घरच्या साहित्यातच हे मोदक तयार होतात, जास्त वेळ लागत नाही. मस्त असे खुसखुशीत असे तोंडात टाकोस्तोवर विरघळणारे हे मोदक तयार होतात. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल ना तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर चला आता वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण इथं गव्हाच्या पिठापासून मोदक बनवणार आहे. तर त्यासाठी इथं मी दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे, तर हे गावरान तूप आहे. काजू बदाम घेतलेले आहेत, खसखस एक चमचा, गूळ छोटी वाटी घेतलेली आहे आणि सुकं खोबरं घेतलेलं आहे एक छोटी वाटी. तर इथं हे सर्व आपल्याला आता भाजून घ्यायचं आहे. तर सगळ्यात पहिले आपल्याला सुकं खोबरं आहे ते भाजून घ्यायचं आहे. तर इथं मस्त असे आपण गव्हाच्या पिठापासून हेल्दी असे मोदक बनवणार आहे. तर त्यासाठी इथं मी आता कढई गरम करायला ठेवलेले आहे. तर कढई गरम झालेली आहे. आता इथं आपल्याला सुकं खोबरं आहे ते कोरडं भाजून घ्यायचं आहे, तूप वगैरे काही घालायचं नाही. तर अशा प्रकारे सुकंच हे भाजून घ्यायचं आहे. खोबऱ्याला ते स्वतःचं एक तेल असतं, त्याच्यामुळे तेल तूप घालायची काही गरज नाही. खोबरं हे कोरडंच भाजायचं, मस्त असं खरपूस असं भाजून घ्यायचं. इथं खोबरं छान असं भाजून झालेलं आहे, त्याला हलकासा तांबूस कलर आलेला आहे, मस्त असं कुरकुरीत झालेलं आहे. आता हे खोबरं आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर अशा प्रकारे प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. आता सेम आपल्याला त्याच कढईमध्ये खसखस आहे ती भाजून घ्यायची आहे. तर खसखस आवश्यक घाला, मोदक किंवा गुळाचे पदार्थ म्हणलं खसखस खूप छान अशी टेस्ट लागते. आता इथं जास्त वेळ नाही भाजायची, कढई आपली गरमच आहे. हलकीशी फक्त दोन ते तीन मिनिटांसाठी इथं खसखस आपल्याला भाजून घ्यायची आहे. आता इथं खोबऱ्याच्या प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे. आता सेम ह्याच आपल्याला कढईमध्ये तूप घालायचं आहे. तर मी इथं एक चमचा एवढं साजूक तूप आहे ते घालत आहे. तर इथं लागलंच तर अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे, लागलीच तर तुम्ही अजून तूप इथं घेऊ शकता. आता इथं मी जे काजू बदाम आपण तुकडे करून घेतले होते ना तर ते घालून घ्यायचे आहेत. तर लक्षात ठेवायचं आपल्याला काजू बदाम एकदम नाजूक असतात, ते लगेचच भाजले जातात, जास्त करपावायचे नाहीत. हलकेसे फक्त त्याला क्रंचीनेस येण्यापर्यंत फक्त भाजून घ्यायचे आहेत. तर गॅसची फ्लेम आपल्याला कमीच ठेवायची आहे, कमी फ्लेमवरच आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. इथं मी काजू बदाम आता भाजलेले आहेत तर एका डिशमध्ये काढून घेते.
आता इथं हे सेम कढईमध्ये आपल्याला तूप आहे शिल्लक, तर त्याच्यामध्येच आपल्याला गव्हाचं पीठ आहे ते भाजून घ्यायचं आहे. तर आता इथं त्याचा कलर बघू शकता आणि जेव्हा आपलं पीठ भाजून होतं ना तर त्यावेळेस त्याचा कलर तुम्ही बघू शकता नंतर. तर आता इथं आपल्याला हे गव्हाचं पीठ आधी कोरडंच भाजून घ्यायचं आहे, आहे त्या तुपामध्ये भाजून घ्यायचं आहे. नंतर लागेल तसं तूप घालून आपल्याला छान असं हे मस्त भाजून घ्यायचं आहे. चांगला त्याचा कलर बदलेपर्यंत किंवा मस्त असा सुगंध वास सुटेपर्यंत आपल्याला हे जे गव्हाचं पीठ आहे छान असं भाजून घ्यायचं आहे. लक्षात ठेवायचं आपल्याला गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे आणि कमी आचेवरच आपल्याला गव्हाचं पीठ भाजून घ्यायचं आहे. जसं आपण कमी गॅसवरच ही प्रोसेस करतो ना तर तशी त्याला खूप छान अशी टेस्ट येते. फुल गॅसवर भाजलं तर करपट असं होईल आणि पटकन भाजलं जाईल, मग पाहिजे तशी त्याला टेस्ट येणार नाही. त्याच्यामुळे आपल्याला कमी गॅसवरच हे छान असं खरपूस भाजून घ्यायचं आहे. इथं आता दहा मिनटं झालेले आहेत आणि इथं गव्हाच्या पिठाचा कलर बघू शकता किती बदल झालेला आहे. म मस्त असं इथं आपल्याला भाजून झालेलं आहे. तर इथं आपल्याला अजूनही गव्हाचं पीठ आहे ते भाजून घ्यायचं आहे. तर ह्याच्यात मी अजून दोन चमचे एवढं तूप घातलं होतं. तूप घालून परत छान असं हे भाजून घेतलेलं आहे. तर त्याचा हलकासा कलर आहे तो चेंज झालेला आहे. तर इथं आपल्याला ह्या स्टेजला अजून दोन ते तीन चमचे एवढे साजूक तूप आहे ते घालून घ्यायचं आहे आणि परत आपल्याला छान असं ह्याच्यामध्ये मिक्स करायचं आहे. तर लक्षात ठेवायचं आपल्याला आधी सगळं तूप घालायचं नाही, नाहीतर काय होतं गव्हाचं पीठ आहे ते भाजलं जात नाही. कोरडंच हे पीठ आपल्याला सगळ्यात पहिले भाजून घ्यायचं असं आणि मग लागेल तसं ह्याच्यात तूप घालून छान असं हे मिक्स करून घ्यायचं. इथं छान असं गव्हाचं पीठ भाजलेलं आहे. ह्याच्यात अजून मी तूप घालून हे छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर संपूर्ण इथं मी तूप आहे ते घातलेलं आहे. तर इथं मी जेवढं तूप घेतलं होतं त्याच्या अजून दोन चमचे मी जास्त तूप घेतलेलं आहे आणि छान असं आपलं इथं हे गव्हाचं पीठ आहे किंवा कणिक आहे ते छान अशी भाजून झालेले आहे. तर बघू शकता त्याचा कलर किती बदललेला आहे आणि वास पण मस्त असा सुटलेला आहे. तर याच्यावरनं समजायचं की आपलं पीठ आहे ते छान असं भाजलेलं आहे. जर का तुम्ही कच्चंच ठेवलं तर असं खाताना चिटकेल किंवा पिठळ असं लागेल, त्याच्यामुळे छान असं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता इथं तूप छान असं सुटलेलं आहे, त्याला तूप सोडायला सुरुवात झालेली आहे. तर इतपतच आपल्याला हे गव्हाचं पीठ आहे ते भाजून घ्यायचं आहे. आता हे पीठ आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर जिथं आपण हे सुकं खोबरं काढून घेतलं होतं ना किंवा खसखस काढून घेतली होती तर त्याच्यामध्येच आपल्याला आता हे गव्हाचं पीठ आहे ते काढून घ्यायचं आहे. तर इथं हे खोबरं आहे ते हाताने मी आधी थोडंसं असं गोळा केलं होतं किंवा त्याचा भुगा केला होता, मग त्याच्यात आपल्याला हे गव्हाचं पीठ आहे ते संपूर्ण घालून घ्यायचं आहे. आता इथं हे गव्हाचं पीठ आहे ते थंड करून घ्यायचं आहे. हलकंसं असं ताटामध्ये पसरून थंड करून घ्यायचे, म्हणजे इथं आपल्याला जो आपण आता गुळाचा पाक बनवणार आहे ती घालायला सोपं जाईल. आता इथं अशा प्रकारे इथं मी पसरवून घेते.
आता इथं ह्या सेम कढईमध्ये आपल्याला अर्धा चमचे एवढं तूप घालायचं आहे. इथं आता तूप गरम झालं की आपण जो गूळ घेतला होता ना तर तो घालून घ्यायचा आहे. तर इथं तुम्हाला अजून थोडा घालायचा असेल तर घालू शकता, पण इथं मी एक वाटी घेतला होता. आता इथं आपल्याला थोडंसं एक चमचा पाणी घालून हे जो आता गूळ आहे तो विरघळून घ्यायचा आहे. इथं आपल्याला एक तारी किंवा असा दोन तारी पाक बनवायचा नाही, फक्त आपल्याला गूळ आहे तो विरघळून घ्यायचा आहे. जास्त वेळ ठेवायचा नाही गॅसवर, नाहीतर जास्त कडक असा बनेल. तर इथं सतत आता हलवून घ्यायचं आहे. तर त्यासाठी पटकन गूळ विरघळण्यासाठी आपल्याला गूळ आहे तो असा खिसून घ्यायचा आहे किंवा बारीक असा चिरून घ्यायचा आहे. त्याच्यामुळे काय होतं, पटकन आपला गूळ आहे तो विरघळला जातो. तर ही एक टीप लक्षात ठेवायची, म्हणजे जास्त वेळ लागत नाही किंवा जास्त वेळ गुळाचा पाक आहे तो पुढं जात नाही. तर अशा प्रकारे हलवत हलवत ज्या गु गुळाच्या ज्या डिकळ्या आहेत ना तर त्या अशा प्रकारे मोडून घ्यायच्या आहेत. तर बघू शकता पूर्ण आपल्याला गूळ आहे तो अशा प्रकारे आता विरघळलेला आहे. तर जास्त वेळ गॅस चालू ठेवायचा नाही, लगेच आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. फक्त गूळ आपल्याला इथं विरघळून घ्यायचा आहे. आता गूळ इथं विरघळलेला आहे. आता ह्या स्टेजला इथं मी गॅस बंद करून घेते. तर बघू शकता अशा प्रकारे संपूर्ण विरघळलेला आहे. आता इथं आपण जे मिश्रण केलं होतं तयार तर त्याच्यामध्येच इथं मी जो गूळ आहे तो घातलेला आहे. ह्याच्यातच वेलची पूड घातलेली आहे. आता इथं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर गुळाचा पाक घालताना माझ्याकडून इथं व्हिडिओ स्किप झालेला आहे. तर आता छान असं आपल्याला ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथं आपलं मिश्रण आहे ते छान असं मिक्स करून झालेलं आहे. तर ताटामध्ये हलवता येत नव्हतं म्हणून इथं मी मोठंसं भांडं घेतलेलं आहे. आता इथं आपल्याला मोदक जो मोल्ड असतं ना ते घ्यायचं आहे आणि त्याला अशा प्रकारे तूप लावायचं आहे. तर पहिल्यांदा काय होतं की जे आपलं मिश्रण आहे ते असं त्याला चिटकून आहे म्हणून आपल्या इथं तूप लावून घ्यायचं आहे. तर सर्व मी आता इथं जो मोदकचा साचा आहे त्याला तूप लावून घेतलेला आहे. आता इथं आपल्याला मिश्रण काय करायचं आहे, दोन्ही साईडला ठेवायचं आहे. तर बघू शकता अशा प्रकारे इथं आता हे मिश्रण दोन्ही साईडला ठेवून घेते. तर लक्षात ठेवायचं आपल्याला हे मिश्रण आहे ते गरम असतानाच हे प्रोसेस करायचे आहे. थंड झाल्यावर काय होतं, नंतर पाक आहे तो कोरडा होतो किंवा त्याच्यामुळे आपल्याला इथं गरम असतानाच हे मिश्रण आहे ते अशा प्रकारे याचे मोदक आहे ते करून घ्यायचे आहेत. तर तुम्हाला ज्या वाटत असेल की कोरडा आहे तर इथं तुम्ही थोडासा दुधाचा हातसुद्धा लावू शकता किंवा पाण्याचा हात लावून अशा प्रकारे इथं हे मोदक तयार करू शकता. तर अशा प्रकारे छान असं प्रेस करायचं आहे, चांगला असा दाबून घ्यायचा आहे. मस्त आपला इथं मोदक आहे तो तयार होतो. संपूर्ण बाजूने छान प्रेस करून आपल्याला हा मोदक आहे तो आता मोल्डमधून काढून घ्यायचा आहे. तर अलगद हाताने आता इथं अशा प्रकारे सोडवून घ्यायचा आहे. तर बघू शकता खूप छान असा झालेला आहे, मस्त असा झालेला आहे. इथं आपला मस्त असा गणपती बाप्पासाठी झटपट असे हे मोदक तयार झालेला आहे. तर किती छान दिसत आहे बघू शकता, कलर पण मस्त आलेला आहे. आता हा मोदक आपण प्लेटमध्ये काढून घेऊया आणि राहिलेले सर्व मोदक आता अशा प्रकारेच करून घेऊया.
इथं आपले झटपट असे हे गणपती बाप्पासाठी मोदक आहे ते तयार झालेले आहेत. तर जवळजवळ इथं आपण दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलं होतं, तर त्याच्यामध्ये जवळजवळ पंधरा ते सोळा इथं आपले मोदक आहेत ना ते तयार होतात. खूप छान असे झालेले आहेत, टेस्टला पण अप्रतिम लागतात. काजू बदाम घातलेले आहेत, वेलची पूड घातलेली आहे, गूळ घातलेला आहे. मस्त असे आपले ते हेल्दी असे गणपती बाप्पासाठी मोदक तयार झालेले आहेत. गणपती बाप्पासोबत आपल्या घरात लहान मुलं असतील ना तर त्यांनासुद्धा आवश्यक हे मोदक द्या. हेल्दी तर आहेत आणि इथं आपण अव घरातल्या वस्तू वापरून हे मोदक तयार केलेले आहेत. तर इथं तुम्हाला आता मी जो मोदक आहे ना तर तोडून दाखवते. तर मस्त असा एकदम खुसखुशीत असा सॉफ्ट असा आपला इथं मोदक तयार झालेला आहे. तर आजची रेसिपी कशी वाटली नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि असेच माझ्या चॅनल कनेक्ट राहा, जेणेकरून माझ्या नवनवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आता नेक्स्ट व्हिडिओत भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.